त्रिकोणाचा एक कोन 90 अंशाचा असतो, त्या त्रिकोणाला आपण काय म्हणतो? काटकोन त्रिकोण म्हणतो. आणि ह्या काटकोनासमोरील बाजूला कर्ण म्हणतात. नेहमी कर्ण लक्षात ठेवा, काटकोनासमोरील जी बाजू आहे त्याला कर्ण म्हणतात. आता या त्रिकोण PQR मध्ये, त्रिकोण PQR मध्ये कोन PQR बरोबर 90 अंश आहे. मग हा 90 अंश असेल तर पायथागोरस प्रमेयानुसार कसं लिहितो? कर्णाचा वर्ग. कर्ण काय आहे या ठिकाणी? PR, म्हणून length of PR square is equal to उरलेल्या दोन बाजू PQ आणि RQ, ह्या दोन बाजू उरलेल्या आहेत, त्याला लेंथ ऑफ PQ वर्ग अधिक लेंथ ऑफ RQ वर्ग असं लिहितो. आणि हेच आपण थोडक्यात कसं लिहितो? PR वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक RQ वर्ग. म्हणजे कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. हे पायथागोरसच्या प्रमेयामध्ये आपण मागील इयत्तेमध्ये शिकलेलो आहोत. त्याचाच उपयोग करून या प्रकरणामध्ये याचा उपयोग करून पुढील बाबी अभ्यासणार आहोत. पायथागोरसचे त्रिकूट. आता पायथागोरसचे त्रिकूट, त्रिकूट म्हणजे यामध्ये तीन संख्या असतात. किती असतात? तीन संख्या असतात. आता पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय? नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये जर एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका असेल तर त्याला पायथागोरसचं त्रिकूट असं म्हणतात. उदाहरणार्थ आपण बघूया, 1 3 4 5 या आपण संख्या घेतल्या, 3 4 5. आता या ठिकाणी प्रत्येक संख्येचा वर्ग करूया. 3चा वर्ग केला किती आला? 9. 4चा वर्ग केला किती आलं? 16. आणि 5चा वर्ग केला किती आलं? 25 आलं. आता या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग 25 आलेला आणि उर्वरित संख्यांचा वर्ग म्हणजेच 3चा वर्ग 9 आणि 4चा वर्ग 16, म्हणजे 9 अधिक 16 बरोबर 25. म्हणजे मोठ्या संख्येचा वर्ग आणि उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज हे काय या ठिकाणी आलेलं आहे? समान आलेलं आहे. म्हणून 3 4 5 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. आता परीक्षेला आपल्याला एक गुणासाठी प्रश्न विचारला जातो, दिलेल्या संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे का नाही ते ठरवा. त्यावेळी आपण मोठ्या संख्येचा वर्ग करायचा आणि उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज, हे जर दोन्ही समान आलं, या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग इथं पहा 25 आला आणि इथं दोन उरलेल्या लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज 25 आलं, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. अशी वेगवेगळी आपल्याला त्रिकूट मिळवता येतील. आता दुसरं एक उदाहरण बघूया, हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का? 5 7 आणि 9 या तीन संख्या आहेत. आता हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का, त्यासाठी काय करायला, मोठ्या संख्येचा पहिला वर्ग करूया. 9चा वर्ग 9 9 81 आणि लहान संख्यांचा वर्ग 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49. आता मोठ्या संख्येचा वर्ग 81 आला आणि लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज बघूया आपण आता. 25 अधिक 49 ही जर बेरीज केली 9 5 14 हातचा आला 1, 6 आणि 1 7, तर ही दोन्ही बेरीज समान नाहीत. ही 81 आली आणि ह्या लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज 74 आली, म्हणून 5 7 9 हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. पायथागोरसचं त्रिकूट असण्यासाठी मोठ्या संख्येचा वर्ग इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका आला पाहिजे. आता आपण काही पायथागोरसची त्रिकूट कशी मिळवायची ते एक सोपी तुम्हाला आयडिया सांगतो. एखादा तुम्हाला मुक्तोत्तरी प्रश्न येईल की एक पायथागोरसचं त्रिकूट लिहा. तर आता एक 3चा टेबल लिहितो मी. 3 1 पाडा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15 असा खाली लिहिता येईल. त्यानंतर 4चा एक लिहितो. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20 असं पुढं लिहिता येईल. 5चा पाडा 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25 हा बी पुढं असं लिहिता येईल. आता 3 4 5चा हे पाडे लिहिल्यानंतर आपल्याला या पाड्यामधील पहिला 3चा गट आहे, हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. 5चा वर्ग 25 आणि ह्या दोघांच्या वर्गांची बेरीज 25 येथे पाहिलेलं आहे. पुढचं त्रिकूट मिळतं आपल्याला 6 8 10, तर 10चा वर्ग किती येतो? 100 येतो आणि 6चा आणि 8चा वर्ग केला तर यांची बेरीज 100 येते. अशा पद्धतीनेही आपण पायथागोरसची त्रिकूट मिळवू शकतो. पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही ठरवायसाठी मोठ्या संख्येचा वर्ग करायचा आणि उर्वरित लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज करायची आणि दोन्ही गोष्टी जर समान आल्या तर ते पायथागोरसचं त्रिकूट असं म्हणतात. तुमच्या लक्षात आलं असेल पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय. पुढील मुद्दा आहे कोनांची मापे 30 अंश, 60 अंश, 90 अंश असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म आपण मागील इयत्तेमध्ये अभ्यासलेला आहे. जर त्रिकोणाचे माप 30 अंश, 60 अंश, 90 अंश मापाचे असतील कोन, तर 30 अंश कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या निमपट असते व 60 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते, हे आपण अभ्यासलेलं आहे. आता या त्रिकोण LMN मध्ये, त्रिकोण LMN मध्ये कोन L बरोबर 30 अंश, कोन N बरोबर 60 अंश आणि कोन M बरोबर 90 अंश. 30, 60, 90 अंशाचा हा त्रिकोण आहे. आता 30 अंश कोनासमोरील बाजू, 30 अंश कोनासमोरील बाजू कोणते? 30 अंश कोनासमोरील बाजू या ठिकाणी, तर 30 अंश कोनासमोरील MN ही कशी असते? कर्णाच्या निमपट. मग कर्ण काय आहे? 90 अंशा कोनासमोरील बाजूला आपण काय म्हणतो? हा कर्ण आहे. 30 अंश कोनासमोरील बाजू MN ही कर्णाच्या निमपट म्हणजे निम्मी. कर्ण काय आहे? LN, याच्या निम्मी म्हणजे 1/2 गुणिले LN. आणि पुढचा गुणधर्म आपण त्यातून पाहिलेला आहे तो 60 अंश कोनासमोरील बाजू, 60 अंश कोनासमोरील बाजू. तर 60 अंश कोनासमोरील बाजू, 60 अंश कोनासमोरील LM आहे. ही कशी आहे? कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट, म्हणजे ती वर्गमुळात 3/2 आपल्याला त्याला गुणावं लागेल कर्णाला. या कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. अशा पद्धतीने हे गुणधर्म लक्षात ठेवा, कारण यावर आधारित आपल्याला उदाहरणं सोडवायचे. 30 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या निमपट व 60 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. हे आपण नववीत इयत्ता नववीमध्ये अभ्यासलेलं आहे. आत्ताही तुमच्या वहीमध्ये हे गुणधर्म लिहून घ्या, कारण भूमिती विषयामध्ये बरेचसे गुणधर्म आहेत. जर गुणधर्म आपल्या लक्षात आले तरच आपण उदाहरणं सोडवू शकतो. आता एक उदाहरण बघूया आपण या ठिकाणी. जर LN कर्णाची लांबी जर 6 सेमी असेल, 6 सेमी, तर आपल्याला MN आणि LM काढूया. आता हे काढण्यासाठी तुम्ही लक्षात ठेवा, हे सूत्रच उपयोगी पडणार आहेत आपल्याला. आता LN MN काढणार आहे आपण. काय काढणार? MN. MN म्हणजे कुणासमोरची बाजू आहे? 30 अंश कोणासमोरील बाजू आहे, म्हणून MN बरोबर काय येणार? 30 अंश कोणासमोरील बाजू कर्णाच्या निमपट, म्हणून कर्ण LN 1/2 गुणिले कर्णाची लांबी आहे 6 आणि म्हणून या ठिकाणी बेत्रिक 6, म्हणजेच MN ची किंमत किती आली? 3 सेमी आलेली आहे.
त्यानंतर पुढं LM काढू. आता या ठिकाणी LM म्हणजे काय आहे? LM म्हणजे 60 अंश कोनासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. वर्गमुळात 3/2 गुणिले LN, वर्गमुळात 3/2 गुणिले LN ची किंमत किती आहे? 6. या ठिकाणी बेत्रिक 6 येणार आहे, म्हणजे उरले 3 वर्गमुळात 3 सेमी ही आपल्याला LM ची किंमत आलेली आहे. अशा पद्धतीनं परीक्षेत 1-2 मार्काला या प्रकारचं उदाहरण विचारलं जाऊ शकतं किंवा 1 मार्काला सुद्धा उदाहरण परीक्षेत विचारलं जाऊ शकतं. त्यासाठी हे गुणधर्म फार महत्त्वाचा आहे. 30 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या निमपट व 60 अंश कोनासमोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट येते. यानंतर त्यातील मागील इयत्तेमध्ये आपण शिकलेलो पुढील गुणधर्म आहे काटकोन त्रिकोणाची माप 45 45 90 अंश असणाऱ्या त्रिकोणाचा गुणधर्म. ज्या कोनांची माप 45 45 90 आहे त्या त्रिकोणाचा गुणधर्म आपण मागील येथे शिकलेलो आहोत. तर तो गुणधर्म काय आहे? तर काटकोन त्रिकोणाची माप जर 45 45 90 अंश असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू, आता काटकोन करणारी बाजू या ठिकाणी ZX आणि XY ह्या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत, ते कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. आता या ठिकाणी आकृतीमध्ये त्रिकोण XYZ मध्ये, त्रिकोण XYZ मध्ये आता काटकोन करणाऱ्या बाजू कोणत्या आहेत? काटकोन करणारी ही एक बाजू आहे XZ, ही कर्णाच्या कशी आहे? 1 छेद वर्गमुळात 2 पट. आता कर्ण इथं पहा, लक्षात ठेवा, काटकोना समोरील बाजूलाच आपण कर्ण म्हणतो. कर्ण पहिल्यांदा लिहून घ्या. हा कर्ण काय आहे? ZY. काटकोन करणाऱ्या बाजू ह्या कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट. आता ही काटकोन करणारी एक बाजू झाली, दुसरी बाजू कोणती आहे? XY. XY सुद्धा कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट आहे, म्हणजे 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले ZY. आता या ठिकाणी एक उदाहरण बघूया. जर ZYची किंमत आपल्याला 3 गुणिले वर्गमुळात सेमी दिली तर XZ व XY काढा. आता आपण या किमती काढणार आहे. आपल्याला माहिती आहे 45 45 90 मापाचा त्रिकोण असेल तर त्याचा गुणधर्म आहे काटकोन करणाऱ्या बाजू कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात. पहिली बाजू काढूया, XZ बरोबर XZ 1 छेद वर्गमुळात 2 पट कर्ण काय आहे ZY. आता ZYची किंमत ठेवा, 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले ZYची किंमत आहे 3 वर्गमुळात 2. आता वर्गमुळात 2ला वर्गमुळात 2 कॅन्सल झालं, म्हणजेच याची किंमत किती आली? 3 किंमत आली. किती आली? 3, कारण याला हे कॅन्सल होणार आहे. वर्गमुळात 2ला वर्गमुळात 2 कॅन्सल झालं, म्हणजेच XZची किंमत 3 सेमी आली. आता XZ आणि YZ, XZ आणि YZ ह्या दोन्ही काटकोन करणाऱ्या बाजू आहेत, त्या एकरूप असतात, म्हणून XZ बरोबर 3 सेमी, म्हणून XY बरोबर सुद्धा किती किंमत येणार आहे? 3 सेमी येणार आहे. XY बरोबर 3 सेमी. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की हा त्रिकोण आहे तो समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, कारण ह्या दोन कोन समान आहेत. मग इयत्ता 9वीमध्ये आपण समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय शिकलेलं आहे. एखाद्या त्रिकोणाचे जर कोन एकरूप असतील तर त्या कोनासमोरील बाजू एकरूप असतात, म्हणून ह्या दोन्हीही बाजू काय झालेल्या आहेत? एकरूप झालेल्या आहेत. म्हणजे काटकोन करणाऱ्या बाजू एकरूप असतात आणि त्याची जी त्या बाजू कशा असतात तर कर्णाच्या 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात, 1 छेद वर्गमुळात 2 पट. तर विद्यार्थी मित्रांनो, हा गुणधर्म तुम्ही लक्षात ठेवा. यावर आधारित परीक्षेत उदाहरणं सोडवण्यासाठी विचारले जातात. 1-2 मार्काला किंवा 1 मार्काला सुद्धा प्रश्न या गुणधर्मावर विचारला जाईल किंवा मोठे जे प्रश्न आहेत त्या मोठ्या प्रश्नामध्ये 45 45 90 व 30 60 90 या प्रमेयाचा उपयोग केला जातो. धन्यवाद विद्यार्थी मित्रो.